आज रविवार आहे आणि प्रणवला नाश्ता कालच बोललेला, तर मला असा नाश्ता हवा आहे, म्हणून तो नाश्ता करणार आहे. आणि जो मी नाश्ता करणार तो कसं पोटभरीचा आहे, पौष्टिक आहे आणि त्याचबरोबर मुलांनाही खूप आवडतो. मुलांनाच काय, अगदी आपल्यालाही आवडतो. आणि जास्त काय त्याला असं तामझाम नाही, जास्त बाबा काय हे आणा ते आणा, आहेत भाज्या बिज्या, पण बाकीचं सगळं असं काय म्हणेल तर असं काय जास्त नाही. आपण घालू शकतो त्यात आणि काही आपण काय त्यात आणि आपल्याला बदल पाहिजे असेल तर करू शकतो. मी काही असे थोडेसे मी बदल केले आणि मग मी हा नाश्ता तयार केला.
पदार्थामध्ये थोडीशी
तर बाहेर हा खाल्लेला होता पूर्वी, पण मला जर असं ते बाहेर असं कच्चं वगैरे असं वाटलं, म्हणजे भाजलं नाहीये सरळ वगैरे असं वाटलं, पण घरात छान तयार होतो, मस्त. फक्त आपल्याला जर असं करावं लागतं एवढंच, पण करायला लागलं तरी हरकत नाही, मुलांना आवडतो खूप. इथे आम्ही कांदा घेतलेला आहे आणि गाजराचा कीस घेतलेला आहे, तुकडे नाही केलेले आहे, कीस घेतलेला आहे. कीस का घेतला ते पण सांगते. आलं लसूण पेस्ट आहे, ही कढीपत्त्याची पानं थोडी अख्खी टाकणार आणि थोडी बारीक बारीक चिरून टाकणार. आता हे वाटाणे असे सोलून ठेवलेले आहेत, कारण या सीझनला भरपूर मिळतात बाजारात, ताजे ताजे मस्तपैकी. आणि हे बघा, हे गाजर किसताना असं किसायचं, म्हणजे मला माहिती ज्याप्रमाणे त्याप्रमाणे मी सांगते. हा म्हणे जो मधला भाग असतो पांढरट, तो खाण्यात येऊ नये असं म्हणतात, त्यामुळे मी हा पांढरा भाग ठेवलेला आणि किसलेला आहे गाजर.
ते हे मी बटाटे उकडून ठेवले.
हे आता वाटाणे असे जरासे बॉईल, जरा एक 2-4 मिनटं बॉईल करून घेणार. त्यात जरी भाजले तरी चालतात. मीठ घालून हे केलं की आपली मनातली शंका जाते. तर आता हे करून ठेवले उकळायला ठेवले. बाकी साहित्य आहे, आता बटाटे सोलून घेते. कढई तापलेली आहे, तेल तापलेलं आहे, मोहरी छानपैकी तडतडलेली, जिरे फुलले तयार आहे. हा इथे तेलामध्ये मी कांदा मस्तपैकी भाजून घेते. आणि ही कढई आहे ना ती नॉनस्टिक म्हणून मी घेतलेली, पण ती काय व्यवस्थित लागली नाही मला. काही वेळेला नाही आपल्या मनाप्रमाणे काही गोष्टी मिळत. ठीक आहे. कांद्यामध्ये ती कढीपत्त्याची पानं जी होती ती थोडी कट करून आणि थोडी अख्खी टाकली. आता कांदा भाजेपर्यंत बारीक करून ठेवला गॅस. कांदा भाजेपर्यंत बटाटे कट करून घेते आणि त्याच ताटात कट करून घेणार, म्हणजे जास्त भांडी पण पडत नाही. बटाटा छानपैकी उकडलेला आहे, मस्त कट होतोय. लसूण पेस्ट. कांदा जरा भाजत आलाय. पीस टाकलं मी, पण जर आपल्याला आता सिमला मिरची घालायची असेल तर ह्याच्या आधी सिमला मिरची बारीक करून घालायची. आपली मुलं काही वेळेला काय होतं, भाज्या खात नसतात आवडीने, म्हणजे आपलं म्हणणं असतं की पौष्टिक आहेत खाऊ दे, पण ती खात नसतात. मग अशा वेळेला लहान मुलं असतात ती, त्यांना काय जबरदस्ती करून चालत नसते की बाबा हा हे कर. मग अशा वेळेला काय करायचं, त्यांना जी आवडती भाजी ती जास्त टक्के घालायची आणि बाकीची पण यात कारलं वगैरे नाही घालायचं, पण बाकीच्या आपण भाज्या घालू शकतो. मग बारीक करायच्या, ज्या त्यांना आवडत नाहीत ना त्या बारीक करून घालायच्या. आणि मग जी भाजी आवडते ती जास्त टक्के, म्हणजे बटाटा साधारण बहुतेक सगळ्यांना आवडतो, बटाटा जास्त घालायचा. मी तर बटाटा घालते जास्त, त्याच्यापेक्षा मग वाटाणे कमी, कधीतरी सिमला मिरची असेल तर सिमला मिरची घालते, गाजर, असं म्हणजे ते खात नाहीत ते घालायचं भाजी. आणि अगदी सुंदर अशी भाजी तयार होते, छान. आपलं लगेच शिजतं तुटलं, मी किसून घेतलेलं, गॅस आता मी कमी केलेलं आहे.
या भाजीला आता इथे मी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जी असते ती घालते. इथे आता मिरची नाही घालायची या भाजीला, तर ही चटणी घालायची आहे. पण जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही. अशा वेळेला काय करायचं, आपल्याकडे जे लाल मिरची पूड असते ती, गरम मसाला, आलं लसूण काय आपण आता घातलेलंच आहे, आणि कोथिंबीर वगैरे जरा जादा असं घालायचं. आम्ही ज्या वेळेला कोल्हापुरी कांदा लसूण ज्या वेळेला चटणी तयार करतो तेव्हाच आम्ही हे सगळे मसाले घातलेले असते, म्हणजे आलं लसूण, कोथिंबीर, खोबरं, बाकी सगळे गरम मसाले, ओले सगळे मसाले असे घातलेले असतात. त्यामुळे त्याची जरा टेस्ट वेगळीच असते. आता हे सगळं मिक्स करून घेते मी यामध्ये. बटाटे माझे चिरून झालेले आहेत, तिकडे ताट दिसतंय. कांदा भाजतानाच मी चिरत होते, दाखवलेच तुम्हाला. तर कांदा भाजताना आपण इकडे तिकडे करू शकत नाही, म्हणजे इकडे तिकडे जाऊ शकत नाही आणि कांदा करपू शकतो. मग त्यावेळेला काय करण्यापेक्षा कांदा तर हलवत सारखं बसू शकत नाही. मग अशा वेळेला बटाटा कट केला की आपलं वेळेची पण बचत होते. आता यात मी पाणी घातलं अशासाठी की जर अशी चटणी ती शिजावी.
कारण कच्ची लागणार, बाकी सगळं शिजलेलं आहे म्हणून जरासं मी पाणी घातलेलं आहे. दाखवतेच पुढे असं सगळं का केलेलं आहे ते. पाणी सगळं एकसारखं लागू होतं त्या मसाल्याला. जरासा असा हा मसाला शिजून घेते. आता इथे वाफ येते पण ही चटणी अजून शिजलेली नाही आहे. तर कलर बघितल्यानंतर ओळखतं आपल्याला चटणी शिजली की नाही. तर त्यासाठी इथे मी एक ताट ठेवते त्यावर कढईवर. आता इथे ताट ठेवून चटणी मी शिजवून घेतली. अशी चटणी शिजवून घेतली की म्हणजे चवीला अशी कच्ची लागत नाही म्हणून अशी शिजवून घेतली. छानपैकी शिजली, नाहीतर मग ती बटाट्यात शिजली जाणार नाही, कारण बटाटा वाटाणे आपण शिजवून घेतले त्यामुळे मी अशी शिजवून घेतली. आता यामध्ये हळद टाकायची राहिली आहे, लक्षात आलेली हळद टाकायची राहिली आहे, पण म्हटलं आता तुम्हाला दाखवूनच हळद टाकावी म्हणून आता टाकते. तर हळद टाकून आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि मग आपण हे शिजलेले वाटाणे जे आहेत ते टाकून व्यवस्थित करून घेऊया. हे वाटाणे असे मी निथळत ठेवलेले, शिजवून आपण जे घेतले बॉईल करून घेतले ते आता मी चाळणीतनं असे निथळून घेतले पाणी त्यातलं आणि या मसाल्यामध्ये घातले. मसाला बाकीचा आपण काय घातलं नाही, मी दाखवलेलंच आहे तुम्हाला. तर असं व्यवस्थित त्यात मसाला सगळा लागेल असं परतून घ्यायचं आहे वाटाण्याला. आणि वाटाणे आता शिजवायचे नाहीत कारण आपण बॉईल केलेलेच आहे, शिजवलेलेच आहे.
बटाटे घालून घेणार झाले घालून पूर्ण असं सगळं हा मसाला सगळ्या बटाट्याला लागला पाहिजे. अजून आपलं मीठ घालायचं आहे, माहिती आहे पण मी बहुतेक भाज्यांना मीठ किंवा आमटीला सुद्धा मीठ नंतर शक्यतो नंतरच टाकते. काहीच आमटी भाजीला आधी टाकते, नाहीतर शक्यतो नंतर टाकते. मीठ चवीप्रमाणे टाकून घ्यायचं.
आता मीठ टाकून घेतल्यावर या भाजीला व्यवस्थित लागण्यासाठी व्यवस्थित अगदी परतून घेते ही. आणि मग एक 5 मिनटं गॅस कमी करायचा आणि असं ताट ठेवून वाफ देऊन घ्यायची. इथे आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता प्रश्न पडला असेल तुम्हाला, हिने भाजी वगैरे केली आहे आणि आता काय करणार आहे नक्की असा नाश्ता, तर बघूया आणि पुढे काय काय लागते यासाठी तर ते सगळं करून घेऊया. भाजी तरी तयार झालेली आहे आपली. तर नक्की काय करणार आहे हे समजण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा, म्हणजे नक्कीच समजेल आणि आवडेलही. तर आता ह्या मी इथे चपात्या करून घेते. पीठ मळून ठेवलेलं होतं आणि चपात्या करून घेते.
म्हणूनच म्हटलेलं की पौष्टिक असा आपला नाश्ता तयार होणार आहे. चपाती आहे, भाजी आहे. चपाती आणि भाजी नाही खायची, पण चपाती आणि भाजीच खायची, पण ती वेगळ्या पद्धतीने जरा खायची. बरं, आता मी चपात्या करते. असं बोलत बोलत पण पटपट चपात्या होऊन जातात. आता हा आपल्याला नाश्ता संध्याकाळी जर करायचा असेल तर आपण आधीच चपात्या तयार करून ठेवल्या किंवा भाजी आधी तयार करून ठेवली तरी चालते. म्हणजे आयत्या वेळेला मग गडबड होत नाही. म्हणजे ज्या वेळेला करायचंच आहे त्याच वेळेला केलं पाहिजे असं काही नाही. आधी 1-2 तास करून ठेवली त्याची तयारी, म्हणजे चपाती किंवा भाजी जरी बनवून ठेवली तरी चालतं. त्यामुळे हे काही वेळेला आपल्याला असं करायला हरकत नाही की मुलं शाळेतून यायचे तोपर्यंत चपाती भाजी तयार करून ठेवली, कारण संध्याकाळच्या वेळेला त्यांना क्लासला वगैरे जायचं असतं आणि त्यावेळेला भूक लागते खूप. मग अशा वेळेला असं पोट भरून दिलं की त्यांनाही क्लासमध्ये व्यवस्थित लक्ष लागतं किंवा शाळेत व्यवस्थित लक्ष लागतं अभ्यासामध्ये. तर मग त्यासाठी आधी असं तयार करून ठेवता येतं, एवढंच आहे, बाकी काही नाही सांगायचं आहे मला. आम्ही जी खाल्लेली होती ना ते मी म्हणजे मैद्याच्या अशा त्या रोटी करत होते आणि त्यामध्ये ती भाजी भरून ती रोल असे करून देत होते. पण ते जे मैद्याची जी रोटी भाजत होती ती अशी कच्ची भाजल्यासारखी मला वाटत होती. म्हणजे दिसतानाही ती दिसत होती की कच्चीच ती भाजून काढतायत आणि ती नंतर जरी ती भाजली तरी ती खाताना कच्ची पूर्ण लागते आपल्या लक्षात येत होतं. त्यामुळे मग मी काय केलं, घरी आल्यावर थोड्या दिवसांनी असं आपण म्हटलं ट्राय करूया. इथे मी फक्त ही मैद्याऐवजी आपली साधी गव्हाच्या कणकेची चपाती केली. इथे मी ही आता एक चपाती घेतलेली आहे, ती करून दाखवते त्याची, म्हणजे त्याचे रोल करायचे आहेत आणि त्यासाठी एक चटणी बनवली आहे, पुदिन्याची चटणी, ती लावणार आहे. आणि ती तिखट आपल्याला ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे लावायची किंवा चटणी मग कमी जास्त लावायची. जर तिखट झाली असेल तर जरा कमी लावायची किंवा तिखट कमी असेल तर मग जास्त लावावी. आणि ही अशी चटणी वापराच, कारण यामुळे टेस्ट अगदी अप्रतिम येते. आता इथे मी हे सॉस घेतलेलं आहे, टोमॅटो सॉस, ते लावते. सॉस मुलांना जर जास्त आवडत असेल तर जास्त लावायचं. आता मी हे इथे एक चमचाभर लावून घेतलेलं आहे चपातीला. असं दोन साईडला दोन लावलं की त्या चवी त्या एकमेकात मिक्स होतात आणि छान लागतात. आता मध्यभागी मी सेंटरला अशी भाजी घालून घेतली आणि मध्यभागी अशी फोल्ड केली आणि दाबून घेतली जरा, म्हणजे त्याचा रोल व्यवस्थित बसेल असा रोल करून घेतला. आता आपण हा भाजून घेऊया रोल. गॅसवर इथे मी आता तवा ठेवलेला आहे आणि त्यावर तेल घालून घेतलेलं आहे संपूर्ण पूर्ण बाजूने. आणि यावर आता तो रोल जो आपण केला आहे चपातीचा तो भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी रोल ठेवला आहे मी. आता इथे मी एकच रोल भाजते, ॲट अ टाईम 2 किंवा 3 आपण भाजू शकतो रोल. एकच भाजला पाहिजे असं नाही, 2-3 भाजून जातात एका वेळेला. फक्त लक्ष ठेवायचं, पलटी वगैरे मारायची त्या रोलची.
आता एका बाजूने भाजला का तो चेक करूया, भाजला आहे. आणि आता एका बाजूने भाजताना आपण तेल टाकतो, दुसऱ्या बाजूनेही आपण तेल टाकायचं, म्हणजे कुरकुरीत होतो. जर कुरकुरीत आवडत असेल तर छान भरपूर तेल टाकून असा खरपूस असा मस्तपैकी भाजायचा, असा क्रिस्पी होतो छानपैकी. पण मऊसर जर खावासं वाटत असेल किंवा मऊसर खायचं असेल तर मग तसा भाजायचा, पण मुलांना आपल्याला असा क्रिस्पी छान वाटतो, कुरकुरीत असा, त्यामुळे मी हा असा भाजलेला आहे. आपल्याला याला अजून जर पौष्टिक करायचं असेल तर तूप लावूनसुद्धा आपण भाजू शकतो. आता हा गरम गरम रोल असा तयार झालेला आहे. आता हा कट करून घेऊया. कट केला पाहिजे असं काय नाही, पण तो खायला जरा व्यवस्थित बरा पडतो म्हणून कट करते. तर कट आपण कसेही करू शकतो, म्हणजे सेंटरला किंवा त्याचे आणि दोन तुकडे त्या केलेल्याचे पण आधी आणि दोन तुकडे असे पण आपण करू शकतो. छान ते वाटाणे वगैरे हिरवी पिवळी भाजी छान दिसते. आता असे जरा तिरके करून दाखवते. ते मग असे सरळ केलेले, तसेच तिरकेसुद्धा कट मारू शकतो. आपल्याला हवा तसा आपण आकार म्हणजे कट करायचा. असाही आकार छान दिसतो. फक्त काय मुलांना ते छान वाटतं असे आकार वेगळे केले की, म्हणून आपण अशा आकारात तयार करायचं. सॉस त्याच्यावर किंवा चटणीही दोन्ही खाऊ शकतो त्याच्यावर. आणि असा आपला इथे गरमागरम नाश्ता तयार.
मस्त झाले एकदम.
आपण घरात कुणासाठी करतोय रे? कुणाला आवडते जास्त?
पप्पांना.
पप्पांना आवडते, तुला नाही?
आवडते मला.
तुला जास्त आवडते. किती वेळा म्हणत असतोस मग, मम्मी ते केलं नाहीच किती दिवस. ती भाजी कसली ग, ती भाजी कसली ग भाजी ती करून कर कोण म्हणतंय? हां. तर मगाशी करताना मी काही केस वर बांधलेले दिसले असतील तुम्हाला, कारण जेवण करताना बहुतेक केस वर बांधते, तर गरम होतं, केस पडतात वगैरे, सवयच आहे पहिल्यापासून की इतर वेळेला जरी सोडलेले असले जरी तरी केस वर बांधते अशा वेळेला. आणि असा जो नाश्ता करते, इतर भाज्या पण किंवा काही असं काय असेल तो खात नसेल, काय करत असेल तर त्यात काहीतरी बदल करायचं. आपली एवढीच इच्छा असते की मुलांनी कसंही करून खावं, ते त्यांच्या पोटात जावं. मग आपण काही ना काही अशा युक्त्या करत असतो, ते सगळ्याच आपण मैत्रिणी करत असतो, मीच असं नाही, आपण सगळ्याच करत असतो. तर आजचा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर नक्की करून बघा. आणि यात तुम्ही बाकीचं पण पनीर किंवा चीज असं पण किसून घालू शकता, असं काही नाही. मी भाज्या दाखवल्या फक्त, पण यात आपण घालू शकतो असं.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपला हा व्हिडिओ तुम्ही नवीनच आपल्या चॅनलवर पाहत असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.